तर नमस्कार, मंगलमावशीचा वाढदिवस परवा खरंच खूप छान झाला, मस्त केला आणि खूप आनंदी होती. तर असंच काहीतरी त्यांचे वाढदिवस वगैरे करून छोटा मोठा आनंद द्यायचा त्यांना. आणि आता गप्पा मारूया त्यांच्याशी, थोडंसं बोलूया. घरातली कामं झालेली आहेत आणि ऊन भरपूर झालेलं आहे, दुपारचा टाईम आहे. सगळ्यांना खाली आणून बसवले आज. बघूया काय काय चाललंय त्यांचं.
भगवतीला मावशी, माझा 56 सालचा जन्म आहे तेव्हा.
आज सगळ्याला खाली बसवलंय. काय मग कुणा कुणाचा वाढदिवस करायचा आहे?
माझा पण.
हा हाय का तारीख माहितीये का?
बांबायचं करायचं आता काल झाला. 56 सालचा आहे माझा जन्म.
आ 56 सालचा.
56 सालचा.
बर, मंगल मावशी खुश आहे का तू?
हा, मी सांगितलं माझ्या मॅडम मला होत्या रात्री आहे ना, मला म्हणे, काय केलं?
हा
म्हणजे आमच्या मॅडमनी ना भगरीच्या भाताचा केक केला आणि त्या मॅडमनी मला सगळी साडी, आणि ह्या मॅडमनी मला 150 रुपयाची 250 रुपयाची साडी, लक्ष्मी हार सगळं आणलं.
हा, ए खोटं नाही बोलायचं. कुठं आणलंय मी? काय आणलं? सगळं दिलं होतं त्या ताईंनी, मुंबईच्या दिलं होतं की सगळं.
लक्ष्मी हार असं होय.
मग
मी ह्याच मॅडमचं नाव
तसं आपण काय करायचं आपल्या इकडे बघ इकडे.
नाही नाही बोलू द्या ते, तिला तिला माहिती नाही, पण ते दिलेलं होतं तुम्हाला सगळं.
मला दोनदा केले तुम्ही सर असताना, मग तुम्हीच केले, कोणी केले नाही.
हा वाढदिवस केलता की तुझा? करतो करतो आता आपण. काय छकुले, छकुलीचा करायचा का मग?
पुढच्या वर्षी करूया. हो, चकलीचा करेल.
होय आणि ताई, छकुलीचा करायचा का?
हा हा, करूया की करूया. आता येणारच ते लोक, सांगितलं तुम्ही म्हणजे येणार ते लोकांना तुम्ही सांगितलं म्हणजे नक्कीच करायचं.
हा करायचा का? राकेशचा?
कळायचा बंद.
हा कलायचा?
कळायचा. हा.
कधी कलायचा?
माझी जन्मतारीख नाही लक्षात आहे.
कसं कलायचा मग?
मग किती तारीख धरायची?
फेब्रुवारी मी जन्मलो.
आता तुझीच फेब्रुवारी तारीख त्याला धरायची म्हण, फेब्रुवारी महिना धरायचा म्हण. कधी करायचा?
फेब्रुवारीमध्ये मी जन्मलो ताई.
लगेच मृदुला आजीचं बघून म्हणायला लागला का तू? हा
नाही ताई, त्या दाखल्यावर आहे माझी हा.
जन्मतारीख हो का?
हा.
वत्सला आजीचा कधी आहे विचारलं का? वत्सला आजी हा कधी आहे?
कधी? मग हे सांगितले तारीख ह्याची.
आता सगळ्याची अंदाजी तारीख काढायची आम्हाला.
अंदाज नाही काढायचा आपल्या आपलं किती
हा, मला मग अंदाज बघा.
हा राकेशने तर सांगितलं कुठ आ
ते. फेब्रुवारी फेब्रुवारी
फेब्रुवारी.
त्याच्यामध्ये करायचा म्हण त्याचा.
मग हिचं आणि
छकुलीचा कधी करायचा?
आता सगळे काय तुम्हाला माझी आहे, तुम्हाला माहिती आहे मला तारीख नाही.
आ हा बरं जाऊ दे, तुझा करायचाच नाही वाढदिवस, नाही करायचा.
बरं जाऊ दे. बर.
मग अजून आता तुझ्यावरच राकेशचा करायचा, तुझा नाही करायचा.
हा बरं, करा करा करा. अजून खुशी नाही का मग?
खरा खुशी आहे.
नाही नाही, तुझा नाही करायचा. ए, छकुलीचा वाढदिवस नाही करायचा आपण.
बर बर.
त्यांना सांगायचं सगळ्यांनी येऊ नका म्हणायचं, राकेशच्या वाढदिवसाला या, छकुलीच्या वाढदिवसाला येऊ नका.
हा या.
हा,
तसंच म्हणताय.
तसंच म्हणते आईन करते वाढदिवस.
करते करते.
काय शिवायचं मग छकुलीच्या वाढदिवसाला? फ्रॉक?
हं.
हा, फ्रॉक शिवायचा?
हा.
बेबी साडी.
बेबी साडी. कसली साडी?
छकुलीला कसला फ्रॉक शिवायचा? छोटा फ्रॉक. मला काय करायचं तुम्हीच सांगा.
बेबी साडी घे छोटी अशी हे केलेली असते, शिवलेली असते.
केलेली पदर असतो त्याला
हा.
हो, 100 असतो.
काय मग? एक गिलास. हा, मग झोपायचं नाही आलंय. काय एवढी झोप येते माहिती नाही. सगळ्याला डुकले आहेत आता, खरंच सांगू का, बसलं तरी डुकले आहेत आता. पण अनिता ताई सोडलं तर सगळी लोक झोपतात, हाय ना अनिता ताई?
होय, खरंच आहे.
सगळ्याला झोप येते.
सगळ्यांना झोप येते, होय.
चकुली सोडलं तर मामाजीला पण झोप येते, राकेशला झोप येते, मंगल मावशीला झोप येते, मृदुला आजीला झोप येते, मंदा आईला झोप येते, वत्सला आईला बी झोप येते.
आम्हाला
आहे का ना वत्सला आई? बसलं की झोप येते आणि झोपा म्हटलं की जाऊन
तवा येत नाही.
येते का हो? आ
नाही येत.
नाही येत ना? आणू का मग? आणू बॉटल प्यायला?
हा ना.
कसलं कर्कस ऊन झाले बाबा.
आता काय नाही, हिवरे शिवरात्र झाले ना.
झाली की शिवरात्र, पण तरी पण अफाट ऊन आहे रे बाबा.
उद्या की बघा कसं
हा,
असं बाहेर सुद्धा उभं राहावं वाटत
गाडी तिकडं लाय, लुशीसाठी पाणी वतलंय तिथं गार होईल म्हणून. तिला हाय झाडाची सावली, पण तिचा जीव निसता इकडून तिकडून तिकडून इकडं.
बसत नाही.
तिला बी बांधून सावली दुसरीकडे नेते ना आता, बांधते तिला पण.
तिकडे बांधली तर उन्हात बसत.
हा ना.
बसतच नाही ती.
आ
सावलीत बसतच नाही.
हा ना.
उन्हातच बसते.
तिकडे
आतून टाकले की आतून काढून टाकी ती, थोडी ती.
असं बसल्यावर सर झळ्या लागतात हाय का नाही?
तर आता काय नाही, काय आता जरा हिव दे की शिमगा पाडवा बघा.
लय ऊन.
तिथं पण बसू वाटायचं नाही आपल्याला.
एवढं तगमग तरी लय गार आहे इकडं जरा.
मोकळी हवा आहे ना सगळी.
हा.
झाडांच्या ह्याने गार आहे. तुम्हाला सांगते, हा मायाचा महिना आहे, मायान जीवाची लाई.
हा ना?
महिन्यात तेवढे गरम होतं, पुढं नाही.
झोप म्हटलं की कोणी आलं आवतो टचकन उठावं लागत.
हो का?
मग.
अगं माय ग.
उठल्याशिवाय होतं का? आता मला आवाज दिला की उठावं लागत.
हो का?
कोणी कवा उठतच नाही.
डोळं उघडतं नाही उघडलं की बाहेर येत.
हा ना.
सकाळची मामा आवाज देईल नाही तर मग मलाच उठावं लागतंय टक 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 करून.
मंगलमावशी उठत नाही का लवकर?
मंगल मावशी बाहेर झोपलेली असते, ती मला जाग होती.
हा का?
एक जर मी जाते.
आता तिला तर लय उन्हाची आग आगन तगमग जीवाची होते तिच्या.
रात्री कधी जाग होत?
कोण? रात्री तू दरवाजा लावून नाही उघड, मी लावून घेतला आणि तू बिस्तारा नाही बडबड करते का नाही करते, तर तुला वाटतं बोलत, तू उचलला बिस्तारा आणि बाहेर गेली झोपायला. मग दरवाजा लावायला दुखला लागायला आणि तिथं तू बाहेर जायला किती मग झोप मोठी तर लागते का लगेच?
आपल्या आपल्या एकामेकाला कोणी
मग
नाही पण रोजच एक तशी करायला लागली आता.
तसं नाही करायचं मंगल मावशी.
बाहेर जायला झोपायला जाते रोज, एक दिवस खाटा नाही बघा.
हा का?
मी वरती ना तर वरती तर झोपलेले असते त्या खाटावर, आणि मी गेले आणि कपडे बदलले की
हा,
एकदम जागी होती मी.
झोपले की ही काय करते की माझं डोळं झाकायला की लगेच दरवाजा खडकणी उघडते की दरवाजा उघडाच ठेवते की चालली झोपायला बाहेर.
बाहेर जाऊन झोपते.
असं नाही करायचं मंगल मावशी. हा, चला आता तुम्हाला पेला देते मी थंड.
एकदम जागी होते मी तुम्ही.
हा, थंड व्हा, गार व्हा, गरम होऊ नका वच्छला मावशी, गार व्हा, गार.
हा
शांत बघा
<laughs> शांत शांत शांत, ऊन लय हाय, शांतीला घ्या, शांतीला. हा, मग काय आहे तर.
हा, या मायाच्या मायानं मायेन जीवाची लाई उगाच
शांतीला जरा शांतीला
हा, म्हणून म्हटलं शांतीला घ्या, शांतीला.
माणूस म्हणतोय का?
भंडारी कसं शांत बसलेत बघा इकडं.
आज छान बसत काय त्यांना बक्षीस मिळायचे म्हणून बसलेत छान.
हा, म्हणूनच बसवले तुमचे.
आहो
होय. <laughs> काय काय गिफ्ट मिळायचंय?
मग गिफ्ट आहे का नाही?
बिडीन लायटर.
बंडल अजून काय लायटर, कितीतरी मजा आहे मग तुमची.
हा, किती किती खुश आहे पण बघा ना.
किती खुश आहे, आहे का नाही खुश?
होय भंडारी,
मग आता हसायला लागले बाबा.
हसायला बी येतंय
जीवाला लयच त्याचा आनंद आहे.
लय.
काय होतंय बरं बर्थडेवर?
अजून काय लाडू देतानी
काय होते, काय होते? मजा येते. मी एकदा वडू का?
हे लोक म्हणा
वडू? तुम्हीच म्हणताय ना मजा येते, मी का नको वडू? हा
आपल्या मॅडम आहे त्याची.
हा, लेडीजला नाही, राकेशला देऊ का मग? बघा राकेशला द्या म्हण. राकेश बिडी वाढतो का?
नाही नाही,
का
कवाच नाही बोलले आपण, बाप जन्मीत नाही बोलले.
बाप जलबी नाही वडली आपण बिडी.
शोक नाही आहे मला अजिबात तसला.
अजिबात शोक नाही त्याला. तुम्हालाच कसला शोक आहे काय माहित, कसला शोक पाळलाय.
ताई.
मॅडम त्याचं असं आहे.
हा, किती वर्ष? नववी. नववी पासून शोक पाळलाय. वा, मानलं गड्या.
किती वर्ष झाली हो भंडारी दादा,
नववी पासून म्हणजे आज विचार करा किती वय आहे आता, किती वय आहे भंडारी आता?
किती वर्ष
हे 6 तारखेपासून किती चालू होते
द्या ना ती उद्या.
ध्यानात आल्यावर सांगा. 70 70 तर आहे ना? 70 आहे ना? जास्त नको लय बोलायला, ऊन लागते. एकतर झोप मोड केली इथं बशिवले. मला मनातल्या मनात म्हणत असेल लय कुडा इथं बसवून ठेवले. हा
नाही काय नाही
नाही तसं नाही काय म्हणत.
<laughs> होय, झोप मोड केली वाटत असेल.
चांगलं चांगलं.
कसे डोळे झालेत बघा ना. मला वाटते वाईट, पण काय होतं माहितीये का, लय झोपी नाही ना आजार होतो माणसाला. आणि लय झोप येईल आज अलीकडं अलीकडं, आणि ती झोप बंद करायची.
संध्याकाळी जेवलं जेवायचं.
हा हा,
अपचन होतं माणसाला.
मग काय तर घ्या.
एक्साइज.
गार आहे का मला सांगा. बस का, बस का? मी पण देते. धर धरा वच्छला मावशी, पटपट पटपट द्या तिकडं महाग.
धर ग.
हे घ्या, सांडते ह्यांच्या हातातून सांडते.
नाही नाही सांगत.
द्या.
दे तिला दिला मृदुलाला.
हं. धरा. हा, हे तुम्हाला.
अरे वा, गार कसं काय.
सगळ्याला दिले.
हां.
ए आणि तर
दिलं.
हा, दिलं.
दिलं दिलं.
आणि सुशेला मावशीच आहे ते.
हम्म.
हे सुशेला मावशीला वरती नेऊन द्या. हा.
Thank you. तेच म्हणतात.
होय म्हणा, असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
असंच
धन्यवाद.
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 धन्यवाद.